नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी ती म्हणजे नमो शेतकरी योजना व पीएम किसान सन्मान निधी योजना दोन हप्ते मित्रांनो एकत्र आले आहे. ते म्हणजे 4000 रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार, 10 सप्टेंबरला येणार. परंतु मित्रांनो, त्याआधी तुम्हाला हे काम करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, काय संपूर्ण माहिती टोटल आपण A to Z व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भारतीय शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा म्हणजे पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. या महत्त्वाकांक्षी योजनेबद्दल सविस्तर माहिती आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, 18व्या हप्त्याची प्रतीक्षा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. सध्याच्या अंदाजानुसार हा हप्ता मित्रांनो सप्टेंबर ऑक्टोबर 2024 मध्ये जारी केला जाऊ शकतो. जर आपण यापूर्वीचा बघितला मित्रांनो, तर ह्यापूर्वीचा हप्ता जो आलता शेतकऱ्यांना जून 2024 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 17व्या हप्त्याचे वितरण हे करण्यात आलेले होते. आता आपण 17व्या हप्त्याचा आढावा घेऊ मित्रांनो. 18 जून 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशातील वाराणसी येथे एका कार्यक्रमातून 9.26 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना 17वा हप्ता म्हणून 21,000 कोटीहून अधिक रक्कम जारी केली होती. हा आकडा या योजनेच्या व्याप्तीची मित्रांनो मर्यादा सांगते तुम्हाला. 17व्या हप्त्याचा आढावा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी 2019 पासून कार्यरत आहे. आपल्याला माहिती आहे, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा प्रारंभ 2019 मध्ये झाला होता. ह्या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे पात्र शेतकऱ्याला दरवर्षी 6,000 रुपयाची आर्थिक मदत देणे. त्याचबरोबर जर आपण बघितलं मित्रांनो, आर्थिक मदतीचे वितरण कसे असते? प्रत्येक पात्र शेतकऱ्याला वर्षातून 3 हप्त्यामध्ये प्रत्येकी 2,000 रुपये दिले जातात. हे हप्ते पुढील प्रमाणे असतात मित्रांनो. पहिला हप्ता एप्रिल ते जुलै दरम्यान, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर दरम्यान आणि जो तिसरा आणि शेवटचा हप्ता असतो मित्रांनो तो असतो डिसेंबर ते मार्च दरम्यान. म्हणजे अशा 3 स्टेपमध्ये हा हप्ता वितरित केला जातो मित्रांनो. तर मित्रांनो, आपण पुढे बघितलं की आर्थिक मदतीचे वितरण हे कशा स्वरूपाचे असते. या योजनेचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे निधी थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केला जातो. हे पारदर्शक सुनिश्चित करते आणि मध्यस्थीची गरज सुद्धा मित्रांनो पडत नाही. म्हणजे डायरेक्ट तिकडून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रिमोटचे बटन दाबले की ही रक्कम डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होते. जर मित्रांनो या योजनेची सुरुवात जर बघितली आपण तर ही योजना 2019च्या अंतिम अर्थसंकल्पात तत्कालीन अर्थमंत्री जे होते मित्रांनो 2019 साली पियुष गोयल यांनी ही योजना जाहीर केली होती. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ह्या योजनेचे जर बघितलं आपण औपचारिक उद्घाटन सुद्धा केलेले होते. म्हणजे ही योजना पंतप्रधान कार्यालयातून सुरू झालेली होती मित्रांनो. जागतिक स्तरावरील आपल्या योजनेचे महत्त्व काय, आज जर आपण विचार केला तर पीएम किसान योजना जगातील सर्वात मोठी थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ऑफ ट्रान्सफर योजना म्हणून ओळखली जाते. हे भारताच्या कृषी क्षेत्राला आधार देण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेचे एक प्रतीक म्हणून सुद्धा ही योजना ओळखली जाते.
त्याचबरोबर जर आपण पुढे विचार केला मित्रांनो, योजनेचा लाभ कसा घ्यावा, eKYCची आवश्यकता काय काय आहे, तर आता आपण ती माहिती बघूया. तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना त्याची eKYC म्हणजे इलेक्ट्रॉनिक नो your customer बघू शकता तुम्ही, प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. ही प्रक्रिया योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध सुद्धा आहे. तुम्हाला मित्रांनो त्यासाठी eKYC करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. eKYCचा पर्याय कोणता कोणता असतो आता आपण ते बघूया. एक नंबरचा पर्याय OTP आधारित eKYC ही PM किसान पोर्टलवर ऑनलाईन पूर्ण करता येते. तुम्ही OTPच्या आधारे सुद्धा ही प्रक्रिया पूर्ण करू शकता, ती पण मित्रांनो PM किसान योजनेच्या पोर्टलवर. बायोमेट्रिक eKYC यासाठी शेतकरी जवळच्या माई सेवा केंद्रामध्ये जाऊन आपले ठसा देऊन ही प्रक्रिया पूर्ण करू शकतो. शेतकऱ्यांना त्यांच्या अर्जाची आर्थिक स्थिती पाहण्यासाठी पुढील पर्याय अनुसरता येतील. म्हणजे पहिला pmkisan.gov.in या अधिकृत वेबसाईटला तुम्ही भेट देऊ शकता आणि दुसरा म्हणजे नो your status या पर्यायावर क्लिक करून तुमची अर्जाची स्थिती काय हे तुम्ही तपासू शकता. त्याचबरोबर आपला नोंदणी क्रमांक आणि कॅपचा कोडसुद्धा प्रविष्ट करा. 4 नंबर मित्रांनो, गेट डाटा हा पर्याय निवडा. या प्रक्रियेनंतर अर्जदाराला त्याच्या अर्जाची सद्यस्थिती दिसेल, म्हणजे तुमचा अर्ज बाद झाला की अप्रूव्ह झाला आणि तुम्हाला हप्ता केव्हा पडणार ही संपूर्ण माहिती तिथे मित्रांनो दाखवलेलीच असते. त्यानंतर लाभार्थ्यांनी यादीत आपले नाव आहे का नाही हे कुठे शोधायचं आता आपण ते बघू. शेतकऱ्यांना लाभार्थी यादीत त्यांचे नाव तपासण्यासाठी पुढील पायऱ्या अनुसरता येतात मित्रांनो. पहिली पायरी म्हणजे www.pmkisan.gov.in या वेबसाईटला भेट द्या. आपले राज्य, जिल्हा, उपजिल्हा, ब्लॉक आणि गाव निवडा. गेट रिपोर्ट या पर्यायावर क्लिक करून प्रक्रियेसंबंधी संपूर्ण माहिती तुम्ही तिथे बघू शकता. अधिक माहितीसाठी जर तुम्हाला मित्रांनो काही अडचण असल्यास कोणत्याही अतिरिक्त प्रश्नासाठी किंवा स्पष्टीकरणासाठी शेतकरी प्रत्येक हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधू शकतात. म्हणजे पुढील 155 261 आणि दुसरा आहे मित्रांनो 011-224300603 ह्या नंबरवर तुम्ही मित्रांनो कॉल करून तुमच्या अर्जाची स्थिती पाहू शकता. योजनेचे महत्त्व आणि प्रभाव काय मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केवळ आर्थिक मदत नाही तर ती भारतीय शेतीच्या आधुनिकीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. या योजनेचे काही प्रमुख फायदे बघू. म्हणजे आर्थिक सुरक्षा, शेतकऱ्यांना नियमित उत्पादनाचा स्रोत मिळतो जो त्यांना आर्थिक अडचणीतून बाहेर निघण्यासाठी मदत करतो. जर दुसरा महत्त्व बघितलं मित्रांनो आपण तर कृषी गुंतवणूक, या निधीचा वापर शेतकरी बियाणे, खते किंवा आधुनिक कृषी साधने खरेदी करण्यासाठी करू शकतो. ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना, शेतकऱ्यांच्या वाढीव खर्च क्षमतेमध्ये ग्रामीण भागातील अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी सुद्धा या योजनेचा फायदा होतो. त्याचबरोबर जर बघितलं आपण कृषी क्षेत्राचे आधुनिकीकरण तर झालंच मित्रांनो, नियमित आर्थिक मदतीमुळे शेतकरी नवीन तंत्रज्ञान पद्धती अवलंबण्यास प्रोत्साहित होतो. त्याचबरोबर सामाजिक सुरक्षा, या योजनेमुळे शेतकऱ्यांना सामाजिक सुरक्षेची भावना मिळते.
ज्यामुळे त्यांचे मनोबल आर्थिक वाढते. मित्रांनो, ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे. आव्हाने आणि पुढील मार्ग म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अत्यंत महत्त्वाकांक्षी असली तरी तिच्यासमोर काही आव्हाने आहेत. प्रत्येक योजना म्हणली की आव्हाने तर येणारच. तर पहिली आव्हान आहे मित्रांनो, लाभार्थ्याची निवड. योग्य लाभार्थ्याची निवड करणे हे एक मोठे आव्हान आहे. सरकारने या प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी विविध उपाययोजना सुद्धा केलेल्या आहेत. त्या उपाययोजना मित्रांनो, डिजिटल साक्षरता. ग्रामीण भागातील अनेक शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी आणि eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यास अडचणी येतात. यासाठी व्यापक प्रशिक्षण कार्यक्रमाची गरज आहे. ही सुद्धा मित्रांनो एक अडचण आहे. त्यानंतर बँकिंग पायाभूत सुविधा. काही दुर्गम भागामध्ये बँकिंग सुविधाचा अभाव असल्यामुळे ज्यामुळे निधी वितरणात अडथळा येऊ शकतो. म्हणजे जिथे ग्रामीण बँका किंवा बँका नाही आहेत अशा ठिकाणी ग्रामीण भागात अडचणी येण्यास येते मित्रांनो. जागरूकता. अनेक पात्र शेतकऱ्यांना या योजनेबाबत माहिती नसते. यासाठी अनेक प्रभावी जनजागृती मोहिमांची सुद्धा आवश्यकता आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही भारतातील शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरली आहे. ही योजना केवळ आर्थिक मदत नाही तर शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. आगामी 18व्या हप्ता लाखो शेतकऱ्यांना आशेचा किरण आहे. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीतून भारतीय कृषी क्षेत्र अधिक सक्षम आणि समृद्ध होण्याची अपेक्षा आहे. मित्रांनो, ही होती माहिती. धन्यवाद.